सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास लिहिलाय शाहिरांच्या डफांनी, घोड्यांच्या टापांनी, तलवारीच्या खणखणाटांनी, ढगांच्या गडगडाटांनी, डोंगरावरच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि सह्याद्रीच्या ढालीनं. मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन रयतेचं राज्य स्वराज्य निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी प्रज्वल योगेश सूर्यवंशी याच महानतेचा वस्तुपाठ सांगणारा एक शिवकालीन प्रसंग तुमच्या समोर मांडणार आहे. चरित्र आणि चारित्र्य कसे असावे याचा आदर्श घालून देणारा हा प्रसंग भार प्रत्येक भारतीयाच्या मनात आदराचे स्थान निर्माण करतो. हा प्रसंग तसा प्रत्येकालाच माहीत असेल, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारित्र्याची ही गोष्ट प्रत्येक पिढीला मूल्यांची शिकवण देते. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पराक्रमी सरदार आबाजी सोनदेवे याने स्वराज्याच्या वृद्धीसाठी कल्याण प्रांतावर आक्रमण केले. त्यावेळी कल्याण प्रांताचा सुभेदार होता मुलाना हयाती, जो विजापूर दरबाराचा शूर व विश्वासू सरदार होता. स्वराज्याच्या वृद्धीसाठी मावळ्यांनी विजा कल्याण प्रांताचा प्रदेश तर जिंकलाच, पण त्यासोबत अमाप संपत्तीही प्राप्त केली. तो काळ इतका क्रूर काळ होता की परकीय शत्रू स्वराज्यावर आक्रमण करून लेकीबाळींना, अनेक स्त्रियांना उचलून न्यायचे. याच अन्याय अत्याचाराचा बदला घेण्याच्या हेतूने शूर मराठे सरदारांनी कल्याण प्रांताच्या नवाबाला म्हणजे मुलाना हयाती याच्या सुनेला ताब्यात घेतले. ती स्त्री अतिशय सुंदर स्त्री होती. या स्त्रीला राजांना भेट देऊ असा विचार शूर मराठे सरदारांनी केला आणि त्या स्त्रीला पालखीत बसवून ते मराठे महाराजांकडे निघाले. ज्यावेळी ते महाराजांजवळ पोहोचले त्यावेळी महाराज महालात आपल्या प्रमुख सरदारांसोबत मसलत करण्यात व्यस्त होते. आबाजी सोनदेवे यांनी पालखी पुढे घेतली व ते महाराजांना म्हणाले, महाराज, कल्याण प्रांतात जिंकलेली एक सुंदर भेट आम्ही तुम्हाला देऊ इच्छितो. त्या शत्रूच्या सुंदर स्त्रीला राजांसमोर पेश करण्यात आले. शत्रूच्या त्या सुंदर स्त्रीला पाहून राजे प्रचंड क्रोधित झाले. रागाने लालबुंद झालेले त्यांचे डोळे तप्त भट्टीप्रमाणे आग ओकत होते. ते द्वेषाने पुढे उद्गारले, धर्माचे पालन आणि स्त्रियांच्या रक्षणासाठी आपण स्वराज्याचे कंकण हातात बांधले आहे. स्त्री मग ती आपली असो की शत्रूची, तिचे रक्षण करणे, तिच्या इज्जतीचा सन्मान करणे हे आपले प्रथम परम कर्तव्य आहे आणि तोच माझा धर्म आहे. राजांनी त्या स्त्रीला भेटवस्तू, वस्त्र देऊन तिचा सन्मान केला. राजे एवढ्यावरच थांबले नाहीत, तर ते पुढे कौतुकाने म्हणाले, काश काश हमारी माँ साहेब भी इतनी सुंदर होती तो आज हम भी इतने ही खूबसूरत होते. राजांना त्या शत्रूच्या स्त्रीमध्ये स्वतःच्या आईचे स्वरूप दिसले. म्हणून आज शेकडो वर्षे झाली, पण आपण प्रत्येक क्षणाला राजांची आठवण काढतो. राजांनी त्या स्त्रीला सन्मानाने पालखीत बसवून स्वतःच्या घरी पाठवले. ही गोष्ट इथेच संपत नाही, तर राजांच्या मृत्यूनंतर कल्याणच्या सुभेदाराचा संपूर्ण परिवार, स्त्रिया शोककाळात बुडाल्या, ढसाढसा रडल्या. परस्त्रीला माते समान मानणारा असा राजा या भूतलावर झाला नाही व कधीही होणार नाही, असे शब्द त्यांच्या मुखातून बाहेर पडले. शत्रूच्या मनात आपल्या कर्तृत्वाने, नेतृत्वाने आदराचे स्थान निर्माण करणारे राजे हे या भूतलावरचे एकमेव राजे ठरतात. कल्याणच्या सुभेदाराचा सुनेची ही गोष्ट प्रत्येक पिढीच्या मनाला कल्याणची शिकवण देते. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवराय.